नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधाने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत Rutu आणि Man. रसिक श्रोते हो, वर्षा ऋतूमध्ये मन अतिशय उत्साहित झालेलं असतं. सभोवार कसा रमणीय झालेला असतो आणि या सगळ्याचा परिणाम आपल्या मनावर झालेला असतो. पावसाळा म्हटले तरी सतत थोडीच पाऊस कोसळत असतो. उघाड पडली की मन व्यक्त करावे असे वाटणारच ना? तर अशा उत्फुल्ल वातावरणात मित्रमैत्रिणींनो, प्रेमी जनांचे मनही भावूक झालेले असते. निसर्ग हा खरोखरीच एक जादूगार आहे. ऋतूतले बदल मनाच्या अवस्थेवरही परिणाम करत असतात. ते एक अतूट bonding आहे. प्रेमीजनांना आपल्या भावना व्यक्त कराव्याशा वाटतात अशा वातावरणात. म्हणजेच तर त्या प्रियकराला किंवा प्रेयसीला समजू शकतील. आजच्या कवितेत अशीच एक सखी, एक प्रेयसी तिच्या प्रियकराला त्यांच्या झालेल्या भेटीदरम्यान घडलेल्या घटनांच्या आठवणी करून देते आहे. कशी? ऐकूया ती चांदणी रात ह्या कवितेत तिच्याच शब्दात. चला तर, ती चांदणी रात. एका चांदण्या रात्री संथ नदी किनारी, एका चांदण्या रात्री संथ नदी किनारी फिरायला गेलो होतो तू आणि मी. मंद वारा वाहत होता, मंद वारा वाहत होता, सवे हृदयात होती हुरहुरता. मंद वारा वाहत होता, सवे हृदयात होती हुरहुरता. होती शांतता एकांतही होता, होती शांतता एकांतही होता, तरी का असावी निःशब्दता? थरथरत्या ओठांमागे शब्द जणू अडकले, थरथरत्या ओठांमागे शब्द जणू अडकले, चालता चालता माझे पाऊल जागीच अडखळले. तुझे पायही तिथेच थबकले, तुझे पायही तिथेच थबकले, दोघांच्याही डोळ्यात प्रश्नचिन्ह उमटले. आधारासाठी तू हात पुढे केला, आधारासाठी तू हात पुढे केला, पळभरात मी तो त्वरेने धरिला. नजरेत गुंतली नजर माझी, नजरेत गुंतली नजर माझी, अन गालांवरती लज्जा चढली. शांत पाण्यावरती तरंग जसे उठती, शांत पाण्यावरती तरंग जसे उठती, तशीच माझ्या मनीची चलबिचल झाली. सहजच मी तुला प्रतिसाद दिला, सहजच मी तुला प्रतिसाद दिला, अन तुझ्या साथीने लागले चालायला.
मंतरलेली ती चांदणी रात, मंतरलेली ती चांदणी रात स्मरते अजूनही मला, आठवते का ती तुला? ती चांदणी रात आठवते का तुला? ती मंतरलेली चांदणी रात आठवते का तुला? आठवते का तुला? श्रोते हो, ही कविता वाचताना मला दिल्ली का ठग या हिंदी सिनेमातलं, जुन्या सिनेमातलं एक गाणं आठवलं. ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा, ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा, कहा दो दिलों ने कि मिलकर कभी हम न होंगे जुदा, ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा. आठवलं ना तुम्हाला पण? मग आता आपले मोबाईल ऑन करा, यूट्यूबला जा आणि हे गाणं किशोर कुमार, आशाताई भोसले यांचं गायलेलं जरूर ऐका. आणि यूट्यूबला गेलाच आहात तर Dil Se by Deepa या चॅनेलला पण सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक करा, शेअर पण करा. धन्यवाद.